नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे मामीची शिकवणी. मित्रांनो, या कथेचे या अगोदर मी आपल्यासमोर दोन भाग सादर केले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा तिसरा भाग सादर करत आहे. कथेमध्ये याच्या अगोदरच्या भागामध्ये काय घडलं काय नाही याचं वर्णन न करता त्यानंतर पुढं काय घडलं हे मी तुमच्यासमोर थेट मांडणार आहे. मित्रांनो, त्यासाठी या कथेच्या अगोदरच्या भागात काय झाले हे ऐकण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या पेजवरती जावं लागणार आहे. त्याच्यामध्ये मामी नावाची प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ही कथा ऐकायला मिळेल. मित्रांनो, तर असं घडलं की रात्री मग मामीनं मला जवळ घेतलं. त्या खोलीमध्ये अंधार तर अगोदरच होता. सगळे लोक चटईवर झोपले होते. मी मामीच्या चकजवळ होतो. मामी माझे पटापट मोके घेऊ लागली. मी सुद्धा मामीचे पटापट मोके घेऊ लागलो. मामी मला घट्ट आवळत होती आणि मी सुद्धा मामीला. मामीसोबत आता माझा एकदम मस्त खेळ चालू होता. फक्त बोटाच्या साह्यानं आणि माझ्या हाताच्या साह्यानंच मी मामीचं पाणी काढलं होतं आणि मामीसुद्धा एकदम जबरदस्त खुश झाली होती. याच्या अगोदर कितीतरी वर्ष झाले असतील मामीचं पाणी निघालंच नव्हतं. तिची मोरी तुंबलेली होती. तिच्या मस्त गरगरीत गोऱ्या ढुंगणावरून हात फिरवायला मला खूप मजा येत होती. तिचं मस्त गोरं गरगरीत तिचे हापूस आंबे दाबायलासुद्धा खूपच मस्त वाटत होतं, पण येत होती. मित्रांनो, एवढ्या वेळा मी कितीतरी पोरींसोबत खेळलो असेन, परंतु मामीला सांगितलं मला काहीच येत नाही, मला काही माहीतच नाही, कारण हाच माझा डावपेच असायचा. मी आतापर्यंत कधीच कोणाला केलो नाही सांगत राहायचो. आणि मी मिळणाऱ्या जो मला मजा मिळत होती ती मजा द्विगुणित कशी होईल, जास्त मजा मला कशी घेता येईल हेच मी बघत असे. आजसुद्धा तसं झालं. मामी मला शिकवत होती. आता त तसं जर बघितलं तर मला खूप काही येत होतं असं काही नाही, परंतु एकदा दोनदा याच्या अगोदर पण माझा कार्यक्रम झाला होता. परंतु मी हे सर्व काही मामीला सांगितलंच नाही. मामीनं कितीतरी विच वेळा विचारलं होतं, तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का, मैत्रीण आहे का, तुमचं कोणासोबत झालं आहे का, याच्या अगोदर तुम्ही असा खेळ केलात का? परंतु मी सर्व प्रश्नाची उत्तरं एका भाषेत देऊन टाकली. मला यातलं काहीच माहीत नाही, जे काही करायचं आहे ते तुम्हीच मला सांगा, तुम्हीच शिकवा. आणि मामीसुद्धा मोठ्या आनंदानं तयारी झाली. ती मला म्हणाली, मी तुमची मास्तर आणि तुम्ही माझे विद्यार्थी, चालेल ना? मी म्हणालो, हो मॅडम, तुम्ही मला शिकवा, मी तुमचा विद्यार्थी आहे. मित्रांनो, आता मामी मला शिकवत होती. मामी मला खालच्या ओठाला कसं चावायचं हे दाखवत होती. मी जसं मामीच्या खालच्या ओठाला चावू लागलो तशी तीसुद्धा माझ्या खालच्या ओठासोबत खेळू लागली. आमच्या दोघांचा हा प्रणय खेळ एकदम रंगात आला होता. एकदम मस्त वाटू लागलं होतं. मामीनं मला आणखीन जरा जास्त चिटकावलं. मी मामीच्या जरा जास्त जवळ गेलो. मामीच्या जास्त जवळ गेल्यानंतर मी तिच्यासोबत जास्त खेळू लागलो. तिच्या शरीराला मी जास्त गळपाटू लागलो. तिच्यासोबत जास्त जास्त खेळायला मला भरपूर मजा येऊ लागली. मग हळूहळू मामीनं मला तिच्या वर चढायला सांगितलं. मग मी म्हणालो, मामी वर येऊन काय होणार? ती मला म्हणाली, मी सांगते तेवढं तुम्ही करा फक्त. मी ठीक आहे असं म्हणून मामीची आज्ञा मानली आणि मी मामीच्या वर आलो. मामीच्या वर आल्या आल्यानंतर मामी मला म्हणाली, माझ्या अंगावर समांतर झोपा. मी ठीक आहे असं म्हणालो, परंतु माझ्या अंगावर कपडे असल्यामुळं मामीला तेवढं काही व्यवस्थित करता येत नव्हतं. मामीनं खालून माझं सोन्याला पकडलं आणि तिनं तिला तिच्या फटीवर ठेवलं आणि वरून वरून ती घासू लागली. मग माझ्या लक्षात आलं, अडथळा कशाचा येत आहे. मी हळूच मामीला म्हणालो, मामी माझे खालचे कपडे काढून टाकू का? मामी म्हणाली, हो काढून तर खूपच बरं होईल, एकदम भारी. मी हळूवारपणे माझी अंडरपॅन्ट काढून टाकली आणि बाजूकडे काढून टाकल्यानंतर मी खा माझं खालचं शरीर पूर्णपणे उघडं होतं. माझ्या सोन्यासोबत खेळायला आता मामीला जास्त जोश येत होता. मामीला खूप मस्त वाटू लागलं. मामीनं हळूवार माझ्या सोन्याला पकडलं आणि तिच्या मोरीवर ठेवलं. ती मला हळूच म्हणाली, याला आत ढकला. कशाचं ढकलणार मी? मामीची एवढी ती भळ एवढी फ फिटिंगमध्ये होती, इतकं इतकं परफेक्ट फिट आत जातच नव्हतं. मग मी मामीला म्हणालो, मामी तुम्हाला लेकरबाळं काही झालेच नाहीत ना, त्याच्यामुळे तुमची फिटिंग एकदम कोरी करकरीत आहे. तशी ती मला मला म्हणाली, माझं ए टी एम कार्ड कधी वापरलंच गेलं नाही, एकदम कमी वेळात माझं ए टी एम कार्ड वापरले गेले, त्याच्यामुळं माझं ए टी एम खूपच फिट आहे. मी हसलो आणि म्हणालो, आता या ए टी एम कार्डचा वापर मी करणार आहे. मामी म्हणाली, आता सर्व A T M card A T M कार्डच काय, आता सर्व ए टी एमची मशीनच तुमची आहे. तुम्हाला जिकडून वापरायचं आहे तिकडून वापरा, कसं पण वापरा आणि कसं पण करा. मी म्हणालो, मामी मला तुम्ही शिकवावं लागेल, ए टी एम मशीन कशी वापरायची हे मला माहीत नाही. मग मामी म्हणाली, मी आहे ना, मी मास्टर आहे तुमची, मी सर्व काही तुम्हाला शिकवते. ज्या गोष्टी तुमच्या मामाला जमल्याच नाहीत त्यासुद्धा गोष्टी मी तुमच्याकडून करून तुमच्याकडून करून घेणार आहे, तुम्हाला सर्व काही करायला लावणार आहे. मी म्हणालो, म्हणजे? मामी मला मला म्हणाली, शिकवते मी तुम्हाला सर्व काही, नका काळजी करू, तुम्ही रिलॅक्स राहा आणि मी जे सांगते तेवढंच करा. मग मामी उठली आणि मला म्हणाली, तुम्हाला डॉगी स्टाईल स्टाईल माहीत आहे का? मी म्हणालो, ते काय असतंय? आता मला माहीत होतं, परंतु मी नाही म्हणालो. मग मामी मला म्हणाली, ठीक आहे, मी जसं सांगते तसं करूत. मामीनं मला जसं सांगितलं तसं मी मामीसोबत करू लागलो. मी मामीला मस्त गावरान हाबाडे देऊ लागलो. मी जसं मामीला मस्त गावरान हाबाडे देऊ लागलो तसं मामी चित्कारू लागली. आता मला कुठं वाटू लागलं, आजूबाजूचं जर कोण उठलं, कोणी जागी झालं तर मार मिळेल किंवा काहीतरी वेगळं होईल. परंतु त्या गोष्टीची फिकीर मामीला अजिबात नव्हती. मामी एकदम बिनधास्त होऊन मला वर घेत होती. एकदम जोरात दणके द्या असं म्हणून ती एकदम ओरडून ओरडून माझ्याकडून दणके घेत होती. मी एकदम जवान जोशमध्ये असल्यामुळं आणि मामी एकदम कोरी करकरीत असल्यामुळं आमच्या दोघांना पण भरपूर मजा येत होती. मित्रांनो, मामीला माझ्याकडून ठोकून घ्यायला जी मजा येत होती ती मामीनं याच्या अगोदर कदाचितच मामाकडून मिळवली असेल. कारण मामा एवढा काही परफेक्ट नव्हता. मामानं त्याचं शरीर अगोदरच सगळं वेस्ट केलं होतं. मामाच्या सोन्याचा साईज सोन्याची साईजसुद्धा आता खूप कमी झाली होती असं मामीनं मला सांगितलं. मग जसं मी मामीवर चढू लागलो, मामीला दणके देऊ लागलो, तसं मामी एकदम खुश होऊ लागली आणि मला म्हणाली, आता चांगले दोन महिने तुम्हाला सुट्टी आहे ना कॉलेजला? मी म्हणालो हो. मग आता दोन महिने ही ए टी एम मशीन तुम्हीच चालवायची. मी म्हणालो असं कसं काय शक्य आहे, पप्पा तर रात्री चल म्हणत होते, परंतु मी कसं तरी काहीतरी निमित्त करून आणि तुम्ही खूप फोर्स केल्यामुळं पप्पा राहायला तयार झालेत. मग मामी मला म्हणाली, अहो मी तुमच्या पप्पाबद्दल बोलत नाही, मी तुमच्याबद्दल बोलते. जाऊ द्या ना तुमच्या पप्पाला, तुमच्या आईला जाऊ द्या गावाकडे परत, मी आहे ना, मी कशी तुम्हाला ठेवून घेते बघा. ह्या पूर्ण ए टी एम मशीनचा पासवर्ड, त्याची चावी सर्व काही मी तुमच्या स्वाधीन केलं आहे. आता हा ही ए टी एम मशीन तुम्हाला एवढ्या जबरदस्त चालवायचं आहे की ह्या मशीनला रुळवायचं आहे. ह्या ए टी एम मशीनची जी फिटिंग आहे ती तुम्हाला ढिली करायची आहे. मी म्हणालो मामी तुम्ही जे सांगाल ते मी करतो, परंतु मला हे वाटत नाही की पप्पा मला इथं ठेवून जातील की नाही. तसं मामी मला म्हणाली, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, तुम्हाला काय करायचं आहे. मामी आता काय जादू करणार आहे आणि काय सांगणार आहे हे मला काही माहीत नव्हतं. परंतु दुसरा दिवस उजडायला आणखीन बरीच रात्र बाकी होती. त्या रात्री जवळजवळ दोन ते तीन वेळा मामीनं मला तिच्यावर चढवून घेतलं. मी मामीवर चढून एकदम रिकामा झालो होतो. मी मामीला हळूच म्हणालो, मामी तुमची मोरी तुंबली होती, आता रिकामी झाली का हो? मामी हसू लागली आणि मला म्हणाली, मोरीमधलं तुंबलेलं पाणी इतकं जबरदस्त बाहेर निघालं आहे की मोरी एकदम खुली खुळी खळखळीत झाली आहे, आता एकदम कोरडी फक पडली आहे बघा. मी हसू लागलो आणि म्हणालो, त्याच्यामध्ये सर्व काही जे लिपस्टिक लाली पडली आहे त्याचं काय? मामी म्हणाली, ती लिपस्टिक लाली तुमचीच आहे ना, तुमचं सर्व काही पांढरं चीक त्याच्यामध्ये पडलं आहे. मी हसू लागलो परत एकदा. मामीसुद्धा हसली आणि मला म्हणाली, आता थोडं रिलॅक्स करा, थोडं झोपा तुम्ही, आता आराम करा, तुमचे डोळे खूपच लाल झालेत. मी म्हणालो ठीक आहे मामी. मग मामीनं मला तिच्या छातीला चिटकावलं आणि घट्ट मला मिठी मारून ती झोपली. मी हळूवारपणे मामीला म्हणालो, मामी माझ्या अंगावर कपडे नाहीत आणि तुमच्यासुद्धा, तुम्ही तुमच्या अंगावरचे कपडे व्यवस्थित करा आणि मी सुद्धा माझ्या अंगावरचे कपडे व्यवस्थित करतो, कारण अचानक जर कुणी जागी झालं आणि आपल्याला अशा अर्धनग्न अवस्थेमध्ये बघितलं तर रिकामा कुटाणा व्हायचा. परंतु मामी खूप चतुर होती. ती मला म्हणाली, तुम्ही झोपा, पहाटेच्या वेळेला कुणी उठण्याच्या अगोदर सर्वात अगोदर तर मीच उठत असते, त्याच्यामुळं मी तुम्हाला उठवते, झोपा तुम्ही बिनधास्त. तशा अर्धनग्न अवस्थेमध्येच मी मामीच्या शरीराला चिटकून झोपलो. तिच्या शरीराची गरमी मला काही झोप येऊ देत नव्हती. दोन तीन शॉट होऊनसुद्धा मला आणखीन मामीवर चढावंच वाटत होतं. मी हळूवारपणे मामीच्या अंगावरून हात फिरू लागलो. तशी मामी मला म्हणाली, काय झालं, झोप येत नाही का? मी म्हणालो, तुमचा तुमचं जे दुधाचा वळा आहे ना ते माझ्या तोंडात द्या, मला झोप येत नाही आता, आता मला कसं होतं आहे मलाच समजत नाही. मामी मला म्हणाली, ठीक आहे या खाली. मी थोडासा वर होतो आणि मामीचं शरीर थोडं खाली होतं.
मी थोडा खाली सरकल्यानंतर मामीनं तिचा तो गोळा बरोबर माझ्या तोंडात दिला आणि मी त्याला धरून हळूहळू चुपू लागलो आणि तसंच मी झोपी जायचा प्रयत्न करू लागलो. परंतु माझे हात एकदम सराईतपणे तिच्या त्या गोळ्यावरून चालू लागले. हळूहळू मी दाबता दाबता त्याच्यावरून हात पण फिरवत होतो आणि माझा हात हात आता हळूहळू खाली जाऊ लागला. जसं तिच्या फटीकडं माझा हात गेला आणि मी माझ्या हाताचं एक बोट त्याच्यामध्ये घातलं तसं माझ्या लक्षात आलं, मामी परत एकदा चार्ज झाली आहे, ती परत एकदा रेडी आहे. मग मी माझा सोन्या माझा हात लावून बघितलं, तो पण आता उड्या मारू लागला होता. हळूवारपणे मी मामीचा हात उचलला आणि माझ्या सोन्यावर ठेवला. मग मामी हळूच मला म्हणाली, आणखीन एक राऊंड करायचं आहे का? मी म्हणालो, हो ना, आणखीन एक राऊंड करायची इच्छा झाली आहे. तुमची जर काही हरकत नसेल तर एक राऊंड द्या ना. मामी म्हणाली, अहो एकच राऊंड काय, पूर्ण रात्रभर तुम्ही आतच ठेवून झोपा, मला काही अडचण नाही. तुम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढं एकदम ओरबडून घ्या, मला काही अडचण नाही. मला तर उलटं हे सर्व काही पाहिजे, परंतु एकदाच असं सर्व काही केल्यामुळं तुमची तब्येत डाऊन होऊ नये म्हणून मी थोडंसं घाबरत होते. म्हणूनच मी तुम्हाला तीन चार शॉट झाल्यानंतर आता झोपा म्हणत होते. परंतु मी म्हणालो, मामी आता झोप कशाची येते, आता ही जी लत जी मला जी तलप लागली आहे ना ती आता काही सुटणार नाही, मला तुम्ही रोज हवे आहात. मामी म्हणाली, हो ठीक आहे, मग घेऊन जा मला तुमच्या गावाला. मी म्हणालो, ते पण केलो असतो, परंतु काय करणार, मामाची सोय काय होणार. लगेच मला मला मामी म्हणाली, अहो तुमच्या मामाची सोय काय करायची, त्यांचा तर सोन्या आता पूर्ण कामातून गेलाय, त्यांचा सोन्या उठतच नाही, त्याच्यामध्ये ताकदच राहील नाही, तर ते मला घेऊन काय करणार. मी म्हणालो, फक्त सोन्याचीच भूक भागवायसाठी म्हणत नाही, मामाच्या पोटाला पण भूक लागत असेल ना, त्याच्यामुळं मामाला जर भूक लागली तर त्यांना कोण खाऊ पिऊ घालणार. मामी म्हणाली, त्यांची एक आहे चुलत बहिणी, परंतु तत्पूर्वी तुम्ही तुम्ही मला गावाकडे घेऊन जायच्या अगोदर दोन महिने मीच तुम्हाला इथं माझ्याजवळ ठेवून घेणार आहे. हे दोन महिने मी तुम्हाला सोडणारच नाही आणि दोन महिने झाल्याच्या नंतर मग बघू, मी तुमच्यासोबत यायचा प्रयत्न करते. मी म्हणालो, ठीक आहे मामी, मग तर माझी पूर्ण चांदीच होणार आहे. ती मला म्हणाली, चांदी काय, सोनं काय, डायमंड काय, तुम्हाला जे काही करायचे ना. मामी मला म्हणाली, चांदी काय, सोनं काय, डायमंड काय, तुम्हाला जे काही करायचं ना ते एकदम बिनधास्त करा, चांगले दोन महिने तुमच्याकडे आहेत. मी म्हणालो, दोन महिने नाही मामी, आता फक्त दोन तीन घंटे आहेत, कारण दोन तीन घंट्यानंतर सूर्य उगवेल आणि एकदा की दिवस निघाला की माझ्या पप्पाचा पहारा कसा चढेल, त्यांचा मूड काय असेल हे मला माहीत नाही. जर त्यांनी जर आग्रह केला चल आता आत्ताच्या आत्ता परत, तर मला जावंच लागेल. मामी मला म्हणाली, सकाळचं सकाळी बघूत, आता कशाला मजा किरकिरी करतायत, आता नका टेन्शन घेऊ, तुम्हाला जे करायचं आहे ते चालू करा. मग मी माझा पुढचा खेळ चालू केला. आता मा मी चांगला रुळलो होतो. मामीला पण वाटत होतं मी राजेशला खूप चांगलं शिकवले, त्याच्यामुळं मी जोरजोरक्यात दणके देऊ लागलो. मी जसे जोरजोरक्यात दणके देऊ लागलो तशी मामी किंचाळू लागली. मामीच्या तोंडातून मस्त आवाज बाहेर येऊ लागले. मला पण आता खूप भारी वाटू लागलं. सर्व लोक झोपेच्या अधीन झाले होते.
कुणीच जागी नव्हतं आणि त्या गोष्टीचा मी पुरेपूर फायदा घेत होतो. मामीचे ते ब्राऊन कलरचे जे बोंड होते ते मला खूप आवडले. मी मामीला म्हणालो, मामी ह्याचा आकार किती मस्त आहे हो आणि ह्याचा रंग पण किती छान आहे. तसं मामी मला म्हणाली, याच्या अगोदर कोणाचा रंग बघितला? मी म्हणालो, तुम्ही कसं जरी विचारलात ना माझं उत्तर नाहीच आहे, कारण मी कधी कोणाचं बघितलंच नाही, कोणासोबत काही केलंच नाही. तुम्ही मला कितीही फिरवून विचारलात, कसंही विचारलात की कोणासोबत केलं आहे का किंवा नाही, तर माझं उत्तर नाहीच असणार आहे, कारण मी केलंच नाही तर कसं काय सांगणार. मामी माझी आलटून पालटून परीक्षा घेत होती, माझ्या लक्षात आलं, परंतु मी माझ्या उत्तरावर ठाम होतो आणि त्याच्यामुळं मी वाचलो. मामीला वाटलं एकदम कोरा करकरीत माल मामीला मिळाला आहे. सर्व काही मामीनेच मला शिकवले आणि सर्वात पहिली धार मी मामीच्याच आतमध्ये सोडली आहे. जेव्हा सुरुवातीचा कार्यक्रम झाला तेव्हा मी मामीला म्हणालो, मामी त्यातून काहीतरी पांढरं पांढरं बाहेर येते. तसं मामी मला म्हणाली, सोडा आताच काही फरक पडणार नाही, कारण एवढ्या वर्षापासून काही झालं नाही, आता काय होणार. मग ज्यावेळा शेवटला पण तशी धार निघू लागली तसं मी आता पण मामीला म्हणालो, मामी रात्रीपासून दोन तीन वेळेस ते सर्व पाणी तुमच्यामध्येच गेले, काही फरक तर पडणार नाही ना? मामी मला म्हणाली, दुसरं काही होणार नाही आणि होऊन होऊन काय होणार, एखाद्या मुलाचा बाप व्हाल, ह्याच्या व्यतिरिक्त तर काही होणार नाही ना. असं म्हणून मामीनं हळूच माझा गालगोचा घेतला आणि हसू लागली. मग मी म्हणालो, म्हणजे मामापासून तुम्हाला जे काही मिळालं नाही ते सर्व काही माझ्याकडूनच घ्यायचा प्लॅन आहे की काय? ह्या दोन महिन्यात तुम्ही माझ्याकडून सर्व काही घ्यायचं ठरवले की काय? तसं मामी हसली आणि मला म्हणाली, जर देवाची कृपा झाली आणि हे पण मला जर मिळालं ना तर खूपच बरं आहे, परंतु मी एवढ्या लवकर ते पण नाही घेणार. उद्याला सकाळी मी टॅबलेट खाईन आणि हे सर्व काही निष्क्रिय होऊन जाईल. मी म्हणालो, म्हणजे म्हणजे ते काय असते? मामी मला म्हणाली, अहो एवढ्या लवकर जर मी राहू दिलं, एखादं मूल वगैरे होऊ दिलं तर आपल्याला मजा घेता येणार नाही ना. एक दोन महिन्यामध्ये किती मजा घेणार. त्याच्यामुळं चांगली एक दोन वर्ष मी तुमच्यासोबत राहणार आहे. एक दोन वर्षाच्या नंतर आपण मुलाचा विचार नंतर करू. आता मा मामीचं वय बेचाळीस वर्ष होतं, तरीसुद्धा मामीला आणखीन मूलबाळ नव्हतं आणि मामीचा विचार आणखीनसुद्धा मूलबाळ घ्यायचा नव्हता. तसं मी म्हणालो, मामी तुमचं एवढं वय झाले, तुम्हाला वाटत नाही का एखादं मूल असावं? मामी म्हणाली, मला खूप वाटत होतं एखादं मूल असावं, एक दोन लेकरं असावेत, परंतु काय करणार, तुमच्या मामाच्या नाकर्तेपणामुळं मला सर काही होऊ शकलं नाही. आणि आता आज रात्री जरी पहिल्यांदाच आणि फक्त एकदा जर मिळणार असतं तर मी तुमच्याकडून सर्व सुख एकदाच घेतले असते, परंतु तुम्ही मला इतके मस्त दणके दिलेत ना, त्याच्यामुळं आता मला तुला तुम्हाला सोडावं असं वाटतच नाही. एकदम असेच जबरदस्त तुमच्याकडून दणके घ्यायचे आहेत, मला तुम्ही पूर्णपणे खिळखिळी करून टाका. माझ्या मनाची जी शांती आहे ती पूर्ण मला तृप्त करून टाका, मला शांत करून टाका. मला खूप टेन्शन आले. आता जेवढं होईल ना तेवढं तुमच्याकडून मी सुख उपभोगणार आहे. त्याच्यानंतर बघूत एक दोन वर्षानंतर जेव्हा मी तृप्त होईन त्यावेळेला मी बघन काय करायचं ते. जर मला पाहिजेच असेल मूल तर नंतर बघू, परंतु तुम्ही आता सध्या जी मला मजा देत आहेत ना ती माझ्या लग्नाच्या सुरुवातीच्या एक दोन महिन्यामध्ये किंवा सुरुवातीच्या एक दोन वर्षामध्येच मला मिळाली होती. ती पण तुमच्या एवढी जबरदस्त नाही. तुमच्या मामाचं अगोदर किती अफेअर होते, किती महिलांसोबत त्यांनी काय काय केलं मला काही माहीत नाही, परंतु तुमच्यामध्ये जेवढी ताकद आहे ना तेवढी तुमच्या मामामध्ये त्याच्या अर्धीसुद्धा नव्हती. तसं मी म्हणालो, मामी असं काही बोलू नका, मी आणि मामा दोघे खूप सोबत राहिलो. मामाचा सोन्या खूपच जाडजूड आणि खूपच लांब होता आणि एकदम तगड्यासुद्धा.
मामासोबत एक दोन महिलांना मी बघितलंसुद्धा आहे. मामा त्यांचं पाणी काढायला कधीच कमी करत नव्हते. परंतु काय झालं मला माहीत नाही. नंतर मामा कॉलेजसाठी दुसऱ्या गावाला निघून गेले आणि आमच्याकडे राहायचं बंद झालं. पुढं काय घडलं, कसं झालं, मामाचं शरीर कशामुळे कमजोर पडलं आहे हे मला काही माहीत नाही. मामाने काय चुका केलेत मला माहीत नाही. मामी लगेच मला म्हणाली, ते सर्व काही जे काही झालं आहे गेलं आहे ते सोडून द्या. आता तुम्ही मला फक्त ठोकायचा विचार करा. मला किती ठोकता, कसं ठोकता, दिवस रात्र मला ठोकून काढा. मग मी म्हणालो, चालूच आहे ना मामी, आणखीन किती ठोकणार? ती मला म्हणाली, ठोका, आणखीन ठोका, भरपूर ठोका, पार पूर्ण असं उदास करून टाका सर्व माझं. मी हसू लागलो. मामी किती हापापलेले आहोत हो. मामी परत हसू लागली आणि मला म्हणाली, हो मी खूप लाचर आहे, खूप हापापलेली आहे, मला करा शांत, विझवा माझी आग. मित्रांनो, मामी खूपच एकदम जोशमध्ये होती. त्यानंतर पुढं काय घडलं, दुसरा दिवस उजडायच्या अगोदर काही झालं का, हे बाकीच्या अनेक गोष्टी आहेत तुम्हाला सांगण्यासारख्या, परंतु आता कथेचा वेळ संपलेला आहे. ते सर्व काही कथेच्या पुढच्या भागामध्ये. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या एका नवीन, याच कथेच्या पुढच्या एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तरच कथेला लाईक करा, आणि जर तुम्ही तुम्हाला कथा आवडली, तुम्ही लाईक केले तर मग करा ना सबस्क्राईब प्लीज. सबस्क्राईब सबस्क्राईब करणं मोफत आहे यार, ह्याला काही पैसे लागत नाहीत. Bye bye.